तुम्ही आता आपल्या व्हिडिओचा थंबनेल बघितला असणार आहे की बाबा की मास्तर काय सांगणार, 45+ ग्राउंड 90+ लेखी काय दरवेळेस तेच. पण मित्रांनो, मी ह्या आज तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की तुम्ही तुमचा जो वर्कआउट चालू आहे त्याच्यामध्ये या गोष्टी ऍड करा. म्हणजे कसं तुम्हाला तुमची जी इम्प्रुव्हमेंट आहे, जी आपल्याला या शेवटच्या महिन्यामध्ये 2 ते 4 मार्क, समजा तुमचा 1600 मीटरचा टाइम जातोय 2 सेकंदांनी, 5:11 येतोय, 5:12 येतोय, तिथं तुमचे 2 मार्क जाणार, समजलं का? नंतर भरतीला गेल्याच्या नंतर वाईट वाटायला नको की बाबा माझे 2 सेकंदामुळे मार्क गेले, असं व्हायला नको. गोळा तुमचा 15 मार्काचा पडतोय, पण कधी कधी 12 पडतोय, तिथं 3 मार्क नको जायला, ते हे 3 आणि हे 2 झाले 5 मार्क. आणि 100 मीटर बाबा माझा आउट ऑफ पडतोय, नाही बाबा माझं 12 पडतोय, पण कधी कधी 10च पडतं. मग हे 5 आणि हे 2 किंवा 3 हे 7 ते 8 मार्क आपल्याला बाबा हक्काचे कसे ठेवायचे, समजते का? याच्यापैकी किंवा तुमचं आता ह्याच्याबद्दल व्हिडिओ आहे, मी तुम्हाला माहिती सांगतो की तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करतो की हे मार्क आपल्याला कसे आपल्या हक्काचे ठेवायचे, की तुमचा जो चालू वर्कआउट आहे, समजते का, त्या चालू वर्कआउटमुळे तुम्हाला तुमच्या दर आठवड्याला तुम्ही डेमो घेताय किंवा 15 दिवसाला घेताय किंवा महिन्याला घेताय, याच्यामध्ये तुमची इम्प्रुव्हमेंट होते का? लास्ट टाइम 15 दिवसापूर्वी तुमचा 1600 मीटरचा टाइम आला 5:30, मग त्याच्या 15 दिवसानंतर तुमचा 1600 मीटरचा टायमिंग 5 सेकंद तरी कमी झालाय का, किंवा 10 सेकंद कमी झालाय का, किंवा 5:30 ऐवजी 5:40 झालाय का? 5:40 जर होत असेल तर मित्रांनो तुमची तयारी ही चुकीची चालली, किंवा तुम्ही कंटाळा करताय, किंवा तुमचा वर्कआउट अपूर्ण करताय. पण 5:30च्या आतमध्ये येत असाल 5 किंवा 10 सेकंद, तर तुमची प्रॅक्टिस ही योग्य रीतीने चालली. 6 मिनिटापर्यंत माणूस योग्य प्रॅक्टिस करून ज्याचा 7 मिनिट टाइम येत असेल, 7.5 मिनिट टाइम येत असेल, तो 6 मिनिटापर्यंत खूप फास्ट येतो. म्हणजे मी त्यांना 6 मिनिटापर्यंत फास्ट आणतो, पण 6 मिनिटाच्या आतमध्ये ते जे सेकंद असतात 2-2 4-4 सेकंद, ते कमी व्हायला थोडा थोडा हळूहळू वेळ लागतो. म्हणजे तिथं आपल्याला स्पीड इम्प्रुव्हमेंटची गरज असते. तुमचं वर्कआउट ह्या गोष्टी जर होत असेल तर मित्रांनो तुमचा टायमिंग फास्टमध्ये कमी होत असेल 800 मीटरचा किंवा 1600 मीटरचा, तर तुमचा योग्य पद्धतीने वर्कआउट चालू आहे. पण तुमचा टाइमच कव्हर होत नाही, 1 सेकंद कमी होतोय, कधी वाढतोय, कधी कमी होतोय, स्टेबलच राहतोय किंवा पार 15 सेकंदांनी जातोय, तर तुमचा वर्कआउट हा चुकीचा चालू आहे. हाय तो वर्कआउट बदला आणि बदल हवा. ह्या वर्षी तुम्हाला पोलीस व्हायचं, या हक्काचे मार्क मिळवायचे तर बदल हवा. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो इव्हेंट तुमचा आउट ऑफ आहे, 1600 मीटर तुमचा वीक असेल, उदाहरणार्थ तुमचा गोळा आउट ऑफ आहे, 15 पैकी 15 मार्क मिळतात. तुमचं गोळ्या आउट ऑफ जायचं तर तुम्ही 10-10 गोळे का फेकता रोज? तुम्ही गोळ्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही 100 मीटरच्या स्टार्टकडे लक्ष द्या. तुमचा स्टार्ट आणि एंड तुम्ही मध्ये तर पळणार आहे, पहिले 20 आणि शेवटचे 20 मीटर सोडून म्हणजे 60 मीटर तुम्ही जोरात पळणार आहे, पण तुमचा स्टार्ट आणि एंड खूप महत्वाचा आहे, कारण की 99% ठिकाणी सेन्सर वापरले जाणार आहे आणि सेन्सरचा काय फायदा आहे ते तुम्हाला माहिती आहे. ज्या विद्यार्थ्याचं 12 मार्काचं पडतंय त्याचा तिथं आउट ऑफ टायमिंग हा 100% येऊ शकतो जर त्या ट्रिक्सचा वापर केला तर. मी त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी बनवतोच, पण तुम्हाला सांगतोय माहिती आहे. पहिल्यांदा कसं आहे, आपले हक्काचे मार्क आपल्याला घालवायचे नाहीत. स्टार्ट चांगला केला, एंड चांगला केला, मध्ये तर तुम्ही पळणार आहे, तर विथिन सेकंद, एक सेकंद तुमचे 2 ते 3 मार्क वाढवून देऊ शकतो. 100 मीटरकडे लक्ष द्या. तुमचा गोळा आउट ऑफ जाते, गोळा एक दोन गोळे टाका आणि फेकून द्या. तुम्हाला काय कोणाला इम्प्रेस करायचं नाही, इम्प्रेस तुम्हाला पोलीस भरतीचे मार्क तुमचे इम्प्रेशन पाडणार आहे, समजलं का? तिथं कोणाला पोरी दिसल्या, टाकले 10 गोळे, माझा आउट ऑफ जातो, माझा हातभर पुढे जातो. अरे पण तो 100 मीटरचं काय, 1600 मीटरचं काय, तू त्याच्याकडे लक्ष दे. 1600 मीटर चांगलं आहे, गोळ्या का 100 कडे लक्ष दे. तुम्ही संध्याकाळचा टाइम वाया घालू नका. काही विद्यार्थी संध्याकाळ जातात, काहीतरी बोल बच्चन टाकतात, टाइमपास करतात. हा, तुम्ही गोळाफेक 100 मीटरकडे लक्ष द्या. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला मी 100 मीटर सांगितलं, 100 मीटरसाठी प्रॅक्टिससाठी स्पाईक वापरा. स्पाईकने काय होतं, आपली बॉडी स्टेबल राहते, समजलं का? आपलं पाय स्टार्ट घेता आपला पाय घसरत नाही, समजलं का? आणि स्टार्ट चांगला बसतो, इन चांगला बसतो, आपली हँड मुवमेंट, पायाचे मुवमेंट एकदम जबरदस्त बसते. म्हणजे उद्या तुम्हाला तिकडे स्पाईक वापरून दिला, अगर नाही दिला तर तुमच्या बॉडीला तेवढी तरी सवय होईल ना. असं काही जर माधर म्हणतात आम्हाला स्पाईक बिकची काही गरज नाही, पण तुम्ही वापरू नका. पण ज्या विद्यार्थ्यांना खरंच हक्काचे 2 मार्क मिळवायचे त्या बाळाने स्पाईकचा वापर करा. 1000 रुपयाला शूज भेटेल, 1000 रुपयामध्ये तुम्हाला 2 मार्क मिळू शकतात. इगो असेल ना शरीरातला तो काढून टाका की मी याव करेन त्याव करेल, समजला का? या गोष्टी तुम्ही पाळा, 2 मार्क 3 मार्क तुमचे हक्काचे मिळून जातील, समजलं का? नुकसान होणार नाही. आता पडल्या वर्षी मग स्पाईक घेणार नाही, भरती झालं तर काय तो खर्च ह्या वर्षी लावा, काय ते अख्खी ताकद 100% लावा. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं खर्चिक आहे. चालू व्यायामामध्ये तुम्हाला भूक लागत असेल किंवा तहान लागत असेल तर उदाहरणार्थ एखादं लिंबू पाणी थोडंसं गुळ वगैरे टाकून किंवा इलेक्ट्रल पावडर, समजलं का? एक लिटर पाण्यामध्ये 1 लिटर पावडर टाकायची, मस्त पूर्ण वर्कआउट होईपर्यंत जाईल. म्हणजे पोटामध्ये भूक लागली तरी नाही राहणार आणि पोट भरलं राहील, एनर्जी इलेक्ट्रल बॉडीमध्ये असेल तर बॉडी चांगली चालते. त्यामुळे ते थोडासा खर्च करा, थोडासा नाही 20 रुपये खर्च करायचा आहे, पण ते तुमच्यासाठी, मला तुम्ही 20 रुपये आणून देऊ नका, तुमच्यासाठी करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर पैसे असतील तर मी तुमचा डाएटबद्दलचा तर वेगळा व्हिडिओ बनवलंच मी तुमच्यासाठी, पण पैसे असतील तर तुमच्या रोजच्या जेवणातून तुम्हाला प्रोटीन भेटत नाही, असतील पैसे 1-2 महिने वापरा.
प्रोटीन वापरा. समजला मित्रांनो? GNC मी तुम्हाला दरवेळेस सांगत असतो, GNC protein खूप चांगलं आहे. आत्ता ऑफर चालू आहे, कोणाला प्रोटीन घ्यायचं असेल तर त्या GNCच्या वाटल्यास मी लिंक देतो, GNCच्या वेबसाईटवरती जावा, तिथं कुपन कोड पण येतो, तिथं आपला टाकला महेश 5 कॅपिटलमध्ये टाकलं तरी तुम्हाला 250-300 400 रुपयाचा डिस्काउंट मिळेल, प्लस प्रोटीनही चांगलं मिळेल. हेच घ्या असं म्हणत नाही, तुम्हाला कोणतंही स्वस्त आणि चांगलं मिळालं तर ते घ्या, पण प्रोटीन आपल्या रोजच्या बॉडीमध्ये पाहिजे. सगळ्यात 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 महत्त्वाची गोष्ट, तुम्ही रोज किती ताकद लावून व्यायाम करताय, वर्कआउट करताय, तर काय करा, आपल्या शरीरामध्ये खूप ताकद आहे, त्यातली अजून अर्धी बाहेर काढा, 50%, 150% आपली ताकद रोज जे करताय ते अधिक करा. समजलं का? म्हणजे ताकद वाढवा. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही डोक्यामध्ये घ्या. हे मास्तर नक्की काय म्हणते ही गोष्ट त्यालाच कळणार आहे. जे करताय त्याच्यापेक्षा जास्त करा, थोडं अधिक करा, पुश करा, ताकद लावा. एखादा उदाहरणार्थ एखादा हंडा इथपर्यंत आलाय, इथून वर जाय ना, पण इथून वरती घालून डोक्यावर ठेवा. पाण्याचा हंडा इथपर्यंत आलाय, वर जाय ना, पण वरती वडान डोक्यावर ठेवा. समजलं का? या उदाहरणावरून तुम्हाला भरपूर काही गोष्टी समजतील. आणि आता भरतीचा काय, शूज चांगले वापरा. मग अशा मला इगो बाजूला ठेवा, नाही आम्ही बिना शूजच पळतो. बाळा ऐन टायमाला तू जर कर्म तू चांगले नसतील, वाईट असेल तर नालायक असेल, ऐन टायमाला तू पाय दुखायला लागलं तर काय करणार? शूज चांगला वापरा. शूज चांगला असेल तर आपल्याला काही अडचण येणार नाही, आपले रनिंग पण इम्प्रुव्हमेंट होईल, पायापासून पाय मस्त पैकी राहील, मस्त रनिंग होईल, मार्क चांगले होतील, मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इंजुरी असेल तुम्हाला आता तर थोडासा रेस्ट करा, चांगल्या डॉक्टरकडे जा. कोणत्या डॉक्टरकडे काय काही जातात, आपलं लोकल डॉक्टरकडे, तो देतो काळ्या निळ्या हिरव्या पिवळ्या गोळ्या, दर बाळा हे सकाळी खा, ते जेवणाच्या अगोदर खा. आणि काय झालं, पेन किलर देतात, 2 दिवस पेन किलर राहतात, नंतर परत दुखायला सुरू होतं ते. त्याच्यापेक्षा आपल्याला परमनंट बंद झाला पाहिजे. हातपाय दुखत असेल तर फिजिओथेरपिस्टकडे जावा, परत हाडांच्या डॉक्टरांकडे जावा. समजलं का मित्रांनो? चांगला डॉक्टर थोडासा पैसे घेईन, 500 रुपये जास्त घेईन, पण आपलं काम फिट होईल ना. मग त्या लोकल डॉक्टरकडे 3-4 वेळा जाण्यापेक्षा चांगल्या डॉक्टरकडेच एकदा जा आणि काम फिट करून टाका. समजलं का? जास्त दुखत असेल तर आराम करा, खाण्यापिण्यावरती भर द्या. नुसतं पळतोय पळतोय बॉडीची होईल झीज आणि मार्क नाही पडायचे. पुढचा एकदम जबरदस्त व्हिडिओ आणेन मी, 100 मीटर असू द्या किंवा गोळाफेक असू द्या किंवा डाईट असू द्या, ह्याच्याबद्दलचा मस्त व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी विथिन सेकंदचा, म्हणजे विथिन मिनिटाचा, 3-4 मिनिटामध्ये तुम्हाला कशी इम्प्रूव्हमेंट करायची त्याच्याबद्दलचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.